प्रवीणजी दरेकर आपल्यासोबत आहे. सर, विदर्भाचे प्रश्न जे विरोधक म्हणताय की विदर्भाच्या शेतकऱ्यांना विदर्भाचे प्रश्न जे आहे सरकारतर्फे मांडण्यात नाही आले आहे, विदर्भाच्या शेतकऱ्यांना न्याय नाही देण्यात आला, तर आपली आता भूमिका काय आहे?
विदर्भाच्या प्रश्नावर साधी एक ओळ, एक वाक्य विरोधी पक्षनेते बोलला नाही, त्यांच्यावर त्या ठिकाणी चर्चा आणली नाही, कुठल्याही आयुधावर चर्चा झाली नाही. सत्ताधारी पक्षानं प्रस्ताव आणून विदर्भाच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी आज चर्चा घडवून आणली. विदर्भाच्या बाबतीत सरकार करत असलेली माहिती आज सभागृहात त्या ठिकाणी दिली गेली आणि मला वाटतं सत्ताधारी पक्षाचेच आमदार त्या ठिकाणी विदर्भाच्या प्रश्नावर गंभीर आहेत हे आज सभागृहात दिसलं. म्हणून विरोधी पक्ष कुठेच आग्रही नव्हता. आम्ही सत्ता आमची असताना सुद्धा अधिवेशन विदर्भात आहे, त्याच्यामुळे विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि आज आम्ही चर्चा घडवून आणली.
सर, शेतकऱ्यांच्या तोंडावर पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलं असल्याचं विरोधक म्हणत आहे, कारण शेतकऱ्यांचं जो अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे, गारपीटमुळे नुकसान झालं आहे, तिथे कुठेही काही भूमिका दिसत नाही.
ना, मला वाटतं सरकारचं काम नीट चालू आहे, त्याची आकडेवारी मी सभागृहात दिली. हे विरोधी पक्ष नौटंकी करत आहे, त्यांना प्रश्न मांडत नाहीत, बोलत नाहीत, केवळ नौटंकी करत टीका करायची, या पलीकडं त्यांच्या का आरोपांमध्ये तथ्य नाही.
विरोधकांच्या आरोपांमध्ये तथ्य नाही असं दरेकर यांनी सांगितलं आहे. तर हे अधिवेशन चांगलं असल्याचं सांगितलं आहे, शेतकऱ्यांना पाहिजे तसा न्याय देखील देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन प्रवीणसह पिंकी खानोरकर, maharashtra TV 24, Nagpur.